सध्या सर्वत्र विधानसभेची रणधुमाळी सुरू आहे. त्यातच आता अवघ्या 2 दिवसांवर निवडणूक येऊन ठेपली आहे. नारी शक्तीनं बंदी भागातील घेतलेला हा खास रिपोर्ट. या रिपोर्टमध्ये काही महिलांना उमेदवाराचं नावच माहीत नाही. आम्हाला आमचा मुलगा जिथे सांगेल तिथेच आम्ही मतदान करू, अशा प्रतिक्रिया येथील महिलांनी दिल्या. जिथे आमचा मुलगा सांगू तिथेच आम्ही मतदान करू, त्याच पक्षाला आम्ही मतदान करू, अशा संतप्त प्रतिक्रिया नारी शक्तीशी बोलताना सांगण्यात आल्या. परंतु आपल्या भागात ज्या महिलांना मतदानच कोणाला करायचं हे माहीत नाही, ही फार मोठी शोकांतिका आहे. मुलं म्हणतील तर आम्ही मतदान तिथेच टाकू, अशा प्रतिक्रिया पहा नारिशक्ती न्यूज चॅनलवर.
म्हणजे तुमचे मुलं सांग आ तुमची सांगा ना, कोणावर इच्छा आहे?
आता आमची घरी पोरं पोरं सांगतील, कोणाला दिसते दिसत नाही ते संग नेते हाताला धरून.
हां, असं आहे का?
हा.
म्हणजे पोरं सांगतील तिथं मग तुम्ही मतदान करणार काहून आजी? हां.
हे पा, पोरं सांगते बी ना आम्हाला संग नेते बी, नाही दिसलं तर.
बरं.
हा, ये म्हण.
नातू हात बेटा जाण आणि ते नेते धरून दिसलं तर आम्ही टाकून देतो म्हणून.
हा.
असं नाही, असं तुम्हाला नाव कोणाचं कानावर ऐकून आलं का ना?
नाव दिलं नाही आणि नाव.
नाव दिलं नाही.
हो.
तुम्हाला उमेदवाराचं नाव कोणाच माहीत नाही?
हा.
कोणत्याच उमेदवाराचं नाव?
अशा जीभ येऊ येऊ चालले काय
असं
आ
ते
आपल्याला कोण विचारणार आहे बेटा
कोणाचे?
असे येऊ येऊ चालले तुमच्यासारख्या जीभ.
असे? हो.
जिबा येऊ येऊ चालल्या. म्हणजे बंदी भागात तुम्हाला उमेदवाराचं नाव माहीत नाही?
काय माहित बेटा, अडाणी माणसं.
आम्हाला काही माहित नाही, अनाडी हा.
बरं बरं.
ते एवढुले नातू मोबाईल लावायले, आम्हाला काही कळणार.
बरं.